पत्थर की बंदिश से भी क्या नदियां रुकती है, हालातों की धमकी से क्या अपने नजरें झुकती है, किस्मत से हर पन्ने पर किस्मत लिखवाना पड़ता है, जिसमें मशाल सा जज्बा हो वो दीप जलाना पड़ता है, वापस आना पड़ता है, फिर से वापस आना पड़ता है. मित्रांनो, या ओळी नागपूरमध्ये झळकलेल्या आहेत होर्डिंगवर, भव्य अशा होर्डिंगवर. मी पुन्हा येईल असं devendrafadanvis यांचं चित्र, यांची प्रतिमा साकारलेली आहे. त्यावर मात्र अमित शहा यांचा फोटो नाही, हे लक्षात घ्या. आज आता रात्री संध्याकाळी devendrafadanvis, eknthshinde आणि अजित पवार यांना दिल्लीला बोलवण्यात आलेलं आहे. कारण वेगळं दिलं गेलेलं आहे, परंतु हेतू मूळ असा आहे की एकनाथ शिंदे यांची नाराजी दूर करणे आणि devendrafadanvis यांच्याविषयीचा ठोस निर्णय आम्ही घेत आहोत हे त्यांना सांगणे. दुसरं, ज्या वेळेला 2022 मध्ये मुख्यमंत्रीपदी eknthshinde यांना बसवण्यात आलं आणि ते बसवण्याचं काम devendrafadanvis यांच्यावरच सोपवण्यात आलं होतं, त्यावेळेला devendrafadanvis यांच्या प्रती त्यांचा चाहता वर्ग असं म्हटलेला होता की देवेंद्र, तू कोणत्या मातीचा बनलेला आहेस, आम्ही तुझ्या पुढे फार खुजे आहोत, अशा शब्दामध्ये devendrafadanvis यांच्या माजी महापौर असलेल्या मित्राने जोशी यांनी ते होर्डिंग त्यावेळेला लावलं होतं. आज आपण चर्चा करणार आहोत की या क्षणाला मुख्यमंत्री eknthshinde हे का वारंवार असं म्हणत आहेत की पंतप्रधान narendramodi आणि गृहमंत्री अमित शहा जो निर्णय घेतील त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे, त्याला माझं समर्थन आहे आणि त्यांचा शब्द मी पाळणार. ते devendrafadanvis यांना दिल्लीहून आल्यानंतर भेटलेले नाहीत. ते दरेगावला गेले आणि दरेगावहून ठाण्याला आलेले आहेत. आता सोमवारी त्यांनी त्यांच्या आमदारांची बैठक ठेवलेली आहे. आता आज ते दिल्लीला जातील, कारण की अमित शहा हे पुन्हा एकदा ह्या त्रिकुटाला समजावून सांगणार आहेत. दुसरीकडे संघाचा मुख्यमंत्री होणार आहे की भाजपचा मुख्यमंत्री होणार आहे याची धास्ती नागपूरकरांना जशी आहे तशी पूर्ण महाराष्ट्रातील devendrafadanvis यांच्या समर्थकांना आहे. का नेमकं अमित शहा ऐन वेळेला काय निर्णय घेतात ते. शपथविधीची तर तयारी झालेली आहे, खुर्च्या बुक झालेल्या आहेत, मंडप टाकला गेलेला आहे, पासेस तयार झालेले आहे, सगळं झालेलं आहे. तरी देखील अमित शहा नवीन काही बॉम्ब गोळा टाकतात का या धास्तीने भारतीय जनता पार्टीतले भले भले नेते बेचैन झालेले आहेत. आपण त्यासंबंधी अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. एक तटस्थ भूमिकेतून आणि सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण नेहमी चर्चा करत असतो, त्यामुळे विनंती की चॅनल कृपा करून सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया नक्की द्या. हे बघा, आता हे होर्डिंग लागणं जो प्रकार आहे म्हणजे आता त्या कार्यकर्त्यांच्या भावना आहेत, मी काय त्यांना सांगितलेलं नव्हतं वगैरे अशी सगळी सारवासारव केली जात असते. आणि devendrafadanvis हे पक्ष शिस्तीमध्ये जसे घडलेले आहेत तसे त्याही आधी ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वर्गामध्ये एक प्रामाणिक विद्यार्थी म्हणून आजही प्रसिद्ध आहेत. आता लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला पराभव झाला त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आले, ते अश्रू पुसण्यासाठी ते गेले थेट नागपूरला आणि त्यांनी सांगितले की आता मला संघटनेचंच काम करायचंय, मला सरकारमध्ये राहायचं नाहीये. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महाविजय मिळाला. त्यानंतर ते कुठे गेले? ते पुन्हा एकदा नागपूरला गेले, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांशी बोलले, तिथं त्यांनी तो आनंद आपला साजरा केला. आणि दोन्ही वेळेला लोकसभा निवडणुकीतला पराभव, त्यानंतर आधी नागपूर मग दिल्ली, तसं विधानसभा निवडणुकीतला विजय, आधी नागपूर मग दिल्ली, असं हे लक्षात घ्या. त्यामुळं राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने आता सक्रियपणे आम्ही महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये सहभागी होत आहोत असं सांगितलं आणि त्याप्रमाणे बूथ वाईज त्यांनी काम केलं. प्रत्येक स्वयंसेवक आपल्या आजूबाजूच्या घरांमध्ये गेला, पत्रकही वाटली. भलं त्यांनी हे काही सांगितलं नाही की तुम्ही कमळासमोरच बटन दाबा, परंतु त्याला जे काही ध्वनित करायचं होतं त्यांनी त्याच्या कृतीतून ते करून टाकलेलं आहे. त्याचा परिणाम काय जो व्हायचा तो या भल्या मोठ्या बहुमतामध्ये आपल्याला दिसलेला आहे. आणि याची जाणीव devendrafadanvis यांना नसेल असं कसं? पण ह्या जाणीवेची किंमत किंवा ती जाणीव नसणं हे कुणामध्ये, तर ते अमित शहा यांच्यामध्ये असू शकतं अशी शंका घेतली जाते. कारण की अमित शहा यांचं जे वर्तन आहे, राजकीय वर्तन आहे, ते नेहमी संघाच्या विरुद्ध राहिलेलं आहे असं बोललं जातं. अगदी पंतप्रधान narendramodi यांनी जर असं म्हटलं की I am not a biological person, त्यावेळेला मोहन भागवत असं म्हटलंय की अवतार पुरुष असं काही स्वतःला संबोधित करू नये. आता मग लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या वेळेला जे पी नड्डा असं म्हटलंय की आम्हाला आता संघाचा सक्रिय सहभाग नको, मग आता ज्या वेळेला संघ सक्रिय होतो तर तो काय चमत्कार करून दाखवतो हे महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये दिसून आलेलं आहे. त्यामुळे फडणवीस यांनाच मुख्यमंत्री पद दिलं पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे आणि जवळपास ते आता निश्चित झालेलं आहे. परंतु eknthshinde हे समाधानी का होत नाही?
ते हट्टाला हिरेला का पेटलेले आहेत? आता ते आजारी पडतात आहे, दुसरीकडे त्यांची बॉडी लँग्वेज वेगळं बोलतीये, मग ती बॉडी लँग्वेज आपली चांगली आहे हे दाखवण्याचा ते प्रयत्न करत आहेत. मग आता दरेगावला तिथून निघताना त्यांनी प्रेसला सांगितलं की पुन्हा तेच सांगितलं जे दरेगावला निघण्यापूर्वी ठाण्याला जे सांगितलं होतं तेच दरेगावला त्यांनी सांगितलं की पंतप्रधान narendramodi आणि अमित शाह जो निर्णय घेतील त्याला मी बांधील असेल, मग ते मुख्यमंत्री पद असो किंवा काही असो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. पण त्यांनी एक गोष्ट कटाक्षाने टाळलेली आहे. कोणती गोष्ट टाळलेली? की दिल्लीला ज्या वेळेला 4 दिवसापूर्वी ते भेटले अमित शाह यांना, म्हणजे devendrafadanvis आणि अजित पवार येण्याच्या आधी, त्यावेळेला त्यांना काही कानमंत्र दिला गेलेला आहे का अमित शाह यांच्याकडून की तुम्ही अशा पद्धतीने तुमच्या मागण्या रेटू शकता, मांडू शकता, तुम्हाला काय पाहिजे, मुख्यमंत्री पद पाहिजे, गृहमंत्री पद पाहिजे, विधानसभेचं अध्यक्षपद पाहिजे, काय पाहिजे, तुम्हाला जे म्हणायचं आहे ते आपली ज्या वेळेला दुसऱ्यांदा बैठक होईल त्यावेळेला तुम्ही ते बोला. दरम्यानच्या काळामध्ये तुम्ही ग्रामदैवताचं दर्शन घ्या, जसं कामाख्या देवीला तुम्ही गुवाहाटीला जाऊन आले त्याप्रमाणे तुम्ही आपला देवधर्म करत बसा. मात्र devendrafadanvis यांच्या बरोबर ते बोललेले नाही. आता devendrafadanvis यांनी म्हणे त्यांना कॉल केला होता, कोणाला? eknthshinde यांना. मग त्यांचं काय बोलणं झालेलं असावं हे काही अजून बाहेर आलेलं नाही, ते येणार पण नाही, किंवा तो कॉल खरंच झाला का याच्याबद्दल देखील शंका आहे. मग आता आज या क्षणाला सगळ्या चॅनलवर एक बातमी झळकते आहे. काय बातमी झळकते आहे की आता मंत्री कुणा कुणाला करायचा आहे, त्या मंत्र्यांचा ट्रॅक रेकॉर्ड काय आहे, महायुतीमध्ये ते मंत्री असताना म्हणजे मागच्या 2-2.5 वर्षामध्ये त्यांनी काय दिवे लावलेले, त्यांनी काय काम केलेलं आहे, त्यांनी वक्तव्य काय बेताला वक्तव्य काही केलेली आहेत का, लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांनी काय आपला परफॉर्मन्स दाखवलेला आहे का, असे 8-9 निकष त्यांनी ते लावलेले. ही बातमी आहे. पण याच्या पलीकडे जाऊन खरी जी अंतर्गोटामध्ये जी बातमी आहे त्याचं जे रहस्य आहे की बघा, दिल्लीहून 4 दिवसानंतर परतल्यानंतर आता हे तिघे जण बसून बैठक घेतील आणि ठरवतील असं सांगण्यात आलं होतं, परंतु या तिघांची बैठक झालेलीच नाही. आता ती जी काही बैठक होणार आहे ती कुठं होणार आहे? दिल्लीमध्ये होणार आहे. आता आज संध्याकाळी समजा झालीच बैठक वगैरे तर काय त्यांच्यामध्ये ती जुजबी चर्चा होऊ शकते, परंतु अंतिम निर्णय अमित शाह हे घेणार आहे. मग अमित शाह आता राजस्थान, छत्तीसगड, मध्य प्रदेश वगैरे वगैरे राज्यांमध्ये त्यांनी ज्याप्रमाणे नेता निवडीच्या संदर्भामध्ये एक वेगळाच चेहरा दिला, त्याप्रमाणे त्यांनी पुन्हा महाराष्ट्रामध्ये तो जर प्रयोग करायचं धाडस केलं तर ते संघाला अजिबात आवडणार नाही आणि त्यासाठी संघाने पहिल्यापासून अमित शाह यांच्यावर तो दबाव ठेवलेला आहे.
मग त्यामुळे अमित शहा यांना वारंवार असं वक्तव्य अधूनमधून करावं लागलेलं आहे, ते जाहीरपणे करावं लागलेलं आहे की devendrafadanvis यांच्यासाठी विजय मिळवायचा आहे. eknthshinde यांनी ती जाणीव ठेवायची आहे की 40 आमदार असताना तुम्हाला मुख्यमंत्री पद दिलेलं होतं, तो जो त्याग भारतीय जनता पार्टीने केलेला आहे त्या त्यागाची तुम्ही आठवण ठेवली पाहिजेत असं सांगणं ते. हे दोन वक्तव्य जर सोडले तर प्रत्यक्षात काय, प्रत्यक्षात त्यांनी या वक्तव्यावरून घुमजाव देखील केलेला आहे. त्यांनी सांगितलेले की मुख्यमंत्री eknthshinde यांच्या नेतृत्वाखालीच ही निवडणूक लढवत आहोत, लढवली जात आहे आणि त्यांचा तो जो मान सन्मान जो आहे तो आम्ही ठेवणार आहोत. आता मुळात बघा तुम्ही, मुळात असं आहे की प्रादेशिक पक्ष संपवणं म्हणजे राजकीय शौर्य गाजवणं, कूटनीती करणं, राजकारणामध्ये क्षम्य आहे सगळं. मग त्याप्रमाणे devendrafadanvis यांच्या मार्फत अमित शहा यांनी तो उद्योग केला. कोणता उद्योग केला? राजकीय उद्योग, की uddhavthackeray यांच्याकडून तो मुख्यमंत्री पदाचा घास त्यांनी काढला बाजूला. मग ज्या वेळेला मुख्यमंत्री पदावरून uddhavthackeray भावनिक झाले, सगळे आमदार सोडून चालले म्हणून वर्षावरून निघाले, त्यावेळेला devendrafadanvis यांच्या सागर बंगल्या, त्या बंगल्यावर पेढे भरवले गेले त्यांच्या मुखामध्ये. परंतु त्यांच्यावर नंतर वेळ काय आली? वेळ अशी आली की त्यांना सांगावं लागेल की मी मुख्यमंत्री नाही, eknthshinde मुख्यमंत्री आहे आणि मी सरकारच्या बाहेर थांबणार आहे, संघटनेचं काम करणार आहे. मग जे पी नड्डा यांनी ट्विट केलं, ट्विट पक्षादेश कसा आहे, Bharatiya Janata party, party with the difference, शिस्तीचा पक्ष, केडर बेस पक्ष वगैरे वगैरे काय ते. परंतु ते जाहीरपणे नड्डा यांनी आदेश दिला फडणवीसांना की तुम्ही उपमुख्यमंत्री म्हणून जॉईन हो. मग ते झाले. आता हे सगळं घडून आणत असताना अमित शहा यांचं जे राजकारण आहे, त्यांनी शिवसेनेचे दोन शकलं तर केले, परंतु त्यांच्या शब्द फिरवण्यामुळं म्हणा किंवा त्यांच्या त्या राजकीय नीतीमुळं म्हणा किंवा त्यांच्या चाणक्य नीतीमुळं म्हणा, शिवसेनेचेच 5 वर्ष मुख्यमंत्री राहिले. म्हणजे आधी uddhavthackeray, त्याच्यानंतर eknthshinde. मग eknthshinde यांनी त्यांच्या रूपाने शिवसैनिकच मुख्यमंत्रीपदी बसवला, पण त्यासाठी त्यांना जे राजकीय धाडस करावं लागलेलं आहे, गद्दारीचा शिक्का त्यांच्या कपाळावर बसून घ्यावा लागलेला आहे. मग आता हे जर धाडस, हा उठाव जर अंगाशी आला तर माझं पुढे काय, माझ्याबरोबर आलेल्या 40 आमदारांचं पुढे काय, मग त्यामुळे या 2.5 वर्ष तर मी मुख्यमंत्री राहील, पण पुढे काय असा. मग त्यावेळेला अमित शहा यांनी त्यांना काय राजकीय अभय दिलेलं आहे, काय अभय दिलेलं आहे, कोणत्या शब्दामध्ये दिलेलं आहे?
की मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला मान सन्मान राखला जाईल पुढच्या काळात देखील, आणि त्याचमुळे मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्व, शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक लढवत आहोत. पुन्हा म्हणजे अगदी devendrafadanvis यांनी मुलाखतीमध्ये सांगितलेले, अनेक मुलाखतीमध्ये, आमचे किती आमदार येतील, आमचा स्ट्राईक रेट काय असेल हे बघून आम्ही मुख्यमंत्री ठरवणार नाही, आम्ही एकत्र बसू आणि मग मुख्यमंत्री ठरवू, असं जे म्हणणं आहे त्यांचं, त्याच्या मागे अमित शहा यांचा दबाव होता असावा आणि त्यामुळेच फडणवीस यांना त्यांना बोलावं लागलेलं आहे, कारण की निवडणुकीच्या आधीच ही सगळी चर्चा यांच्यामध्ये झालेली आहे. आपल्याला जे सध्या या क्षणाला बातमीमध्ये जे दिसतंय, उलथापालथ दिसते, असं राजकारणामध्ये कधी नसतं. मग एकदम आपण लंबी रेस का घोडा राहायला पाहिजे आपण. आणि म्हणजे कसं आहे, माल लगाव माल कमाव सगळं ते चाललेलं आहे. मग सगळे जे प्रकरण आहेत वगैरे सगळं काय आहे की ते सगळं वर कसं आहे, जसं खोके घेऊन केलं जातं तसं खोके पाठवावे पण लागतं. त्याविषयी आपण नंतर बोलत राहू. पण हे करावं लागलेलं आहे आणि त्याच्यामुळे eknthshinde हे इरेला पेटलेले आहे. मग तुम्ही मुख्यमंत्री पद देणार नाही, ठीक आहे, तुम्ही ठरवा, असं त्यांनी ते सांगून तर ते मोकळे झालेले आहेत. त्यांनी तो हिरवा झेंडा त्या सगळ्यांना दाखवलेला आहे त्या बाबतीमध्ये. परंतु आता पुढे आपलं एक कॉमन मॅन सीएम असं सर्वात लाडका भाऊ असं जर आपल्याला ठसवायचं आहे आणि shivena हा 57 आमदारांचा पक्ष, 7 खासदारांचा पक्ष सांभाळायचा आहे, तर आपलं तेवढंच राजकीय वजन कायम राहायला पाहिजे. या दृष्टीने ते आता काय करतात, आज संध्याकाळी ते काय करतात, कसं करतात, पुढे कसं जातात, हे येणारा काळच सांगणार आहे. पण अमित शाह हे ऐन वेळेला काय करू शकतात, कारण की अमित शाह ज्या अर्थी मुख्यमंत्रीपदी eknthshinde असणार आहेत हे कूटनीती खेळणाऱ्या फडणवीसांना शेवटपर्यंत माहिती नव्हतं. ते ठरलं होतं अमित शाह आणि eknthshinde यांच्यामध्ये. मग eknthshinde hard bargainer, त्यांनी जे काय करायचं ते केलेलं आहे. मग त्यांनी जे आपण कशा हार्ड बार्गेनर आहोत हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. एक तर मुख्यमंत्री पद पहिल्यांदा पदरात पाडून घेतलं, त्याच्यानंतर सत्तार, गद्दार, तानाजी सावंत वगैरे सगळे नालायक कसे मंत्री आहेत त्यांना मंत्रिमंडळातून काढून टाका असं त्यांना सांगण्यात आलं होतं. त्यांनी ते अजिबात केलं नाही. लोकसभा निवडणुकीमध्ये उलट त्यांना सांगितलं होतं की तुमचे उमेदवार बदला, तुम्ही इतक्याच जागा घ्या, तितक्याच जागा घ्या. त्यांनी ते काय ऐकलं नाही. 13 जागा त्यांनी घेतल्या, 7 निवडून आणले त्याच्यापैकी. हे सगळं त्यांनी ते केलेलं आहे. आता देखील त्यांना त्यांच्या नेतृत्वाबद्दलचा विश्वास आमदार खासदारांच्या त्यांच्या मनामधला ढळू द्यायचा नाही आणि त्यासाठी त्यांना करायचं आहे. आणि मग जसं अमित शहा यांच्याकडून त्यांनी सुरुवातीला शब्द घेतलेला आहे की हे मुख्यमंत्री पदानंतर असेल किंवा काय जे आहे त्यासाठी तुम्ही मला सहकार्य केलं पाहिजे, तुमचा आशीर्वाद पाहिजे, कारण तुम्ही महाशक्ती आहात. हे eknthshinde साधे सरळ आहेत. ते ज्या वेळेला गुवाहाटीला किंवा इकडं तिकडं भेटत होते त्यांनी सांगितलं की आपल्या घाबरू नका, आपल्या मागे महाशक्ती आहे आणि त्या महाशक्तीच्या जोरावरच ते राजकारण त्यांचं पुढे पुढे नेत आहेत. आता बघूयात उद्या परवा काय होतं ते. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.